नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या नव्या अपडेटबद्दल. या व्हिडिओमध्ये आपण नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्यासंदर्भात महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. जर तुम्ही या योजनेचे लाभार्थी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात आधी एक गोष्ट, अनेक लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याचा हप्ता पूर्ण मिळालेला नाही. काहींना फक्त 1000 रुपये जमा झाले तर काहींना पूर्ण 2500 रुपये मिळाले आहेत. या संदर्भात आता नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याबद्दल मोठी माहिती पोर्टलवर दिसत आहे. दरवेळी जसं होतं, कोणत्याही महिन्याचा हप्ता जमा होण्याच्या एक दिवस आधीच पोर्टलवर अधिकृत मेसेज येतो. उदाहरणार्थ ऑक्टोबर महिन्यात 6 ते 7 ऑक्टोबर या दरम्यान पोर्टल बंद ठेवून हप्ता वितरणाची प्रक्रिया सुरू झाली होती. त्यावेळेस स्पष्ट सूचना देण्यात आली की या कालावधीत पोर्टलवरील लाभ वितरण प्रक्रिया सुरू असेल. आता नोव्हेंबर महिन्यासाठी अशीच प्रक्रिया राहणार आहे. पोर्टलवर लाभार्थ्यांच्या खात्यात हप्ता जमा करण्याची कार्यवाही या संदर्भात मेसेज दिसताच हप्ता जमा होण्यास सुरुवात होईल. म्हणजेच नोव्हेंबर महिन्यातील देखील सरकारकडून अधिकृत सूचना आल्यानंतर पैसे जमा होतील. आता सगळ्यांना पडलेला मुख्य प्रश्न, नोव्हेंबर महिन्याचा हप्ता वाढून मिळणार का? कारण ऑक्टोबरमध्ये अनेक दिव्यांग लाभार्थ्यांना फक्त 1000 रुपये मिळाले होते, जेव्हा शासनाने 2500 रुपये देण्याचे जाहीर केले होते. म्हणजेच अजून 1500 रुपये बाकी आहेत. या संदर्भात शासनाने सूचना दिल्या आहेत. ज्या लाभार्थ्यांना फक्त 1000 रुपये मिळाले आहेत त्यांचे उर्वरित 1000 रुपये लवकरच जमा करण्यात येणार आहेत. पण त्यासाठी एक महत्त्वाची प्रक्रिया आहे. लाभार्थ्यांनी आपले आधार कार्ड, बँक पासबुक, UDID कार्डचे झेरॉक्स प्रत आणि आधार लिंक असलेला मोबाईल क्रमांक आपल्या तहसील कार्यालयात सादर करायचा आहे. ही कागदपत्रे सादर केल्यानंतर त्याची पडताळणी तहसील कार्यालयामार्फत केली जाईल. जर तुमची पडताळणी योग्यरित्या पूर्ण झाली असेल तर शासन तुमच्या खात्यात ऑक्टोबरचे उर्वरित 1000 रुपये आणि नोव्हेंबरचे 2500 रुपये असे एकूण 3500 रुपये जमा करेल. म्हणजेच जर तुम्ही अद्याप तुमची कागदपत्रे तहसील कार्यालयात दिली नसतील तर लवकरात लवकर सादर करा, जेणेकरून नोव्हेंबरच्या हप्त्यात तुम्हाला संपूर्ण रक्कम मिळू शकेल. आता पाहूया नोव्हेंबरचा हप्ता कधी जमा होणार. पोर्टलवरील ट्रेंडनुसार साधारणपणे 5 नोव्हेंबरच्या आसपास अधिकृत मेसेज येतो आणि त्यानंतर लगेचच लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ लागतात. म्हणून 5 तारखेपासून पुढे आपल्या खात्यात पैसे येत आहेत का हे दररोज तपासायला विसरू नका. महत्त्वाचं म्हणजे जर तुमची कागदपत्रे अपूर्ण असतील किंवा आधार लिंक नसेल तर हप्ता थांबण्याची शक्यता असते. म्हणूनच शासनाने सूचित केलं आहे की हप्ता जमा होण्याआधी ही प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर तहसील कार्यालयात UDID card, Aadhaar, bank passbook xerox सादर करा. पडताळणी पूर्ण झाल्यावर ऑक्टोबरचे उर्वरित पैसे जमा होतील. नोव्हेंबरचा हप्ता 2500 रुपये मिळेल. मेसेज 5 नोव्हेंबरच्या आसपास पोर्टलवर दिसेल. मित्रांनो, ही माहिती सर्व लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. आपल्याला सरकारच्या योजनांचा योग्य फायदा मिळावा यासाठी ही प्रक्रिया जरूर पूर्ण करा. अशाच प्रकारे आम्ही तुमच्यासाठी संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग योजना, विधवा योजना आणि शेतकऱ्यांच्या सर्व सरकारी योजनांबद्दल अपडेट्स आणत असतो. जर तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा, जेणेकरून पुढील प्रत्येक योजना अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद. भेटूया पुढच्या अपडेटमध्ये.